Kolhapur mahanagarpalika निवडणुका या डिसेंबर महिन्यातच लागणार अशी शक्यता व्यक्त केली जात आहे. कारण राज्य निवडणूक आयोगाने तातडीने राज्यातील एकोणतीस mahanagarpalika आयुक्तांची बैठक चार डिसेंबरला बोलावलेली आहे आणि या चर्चेमुळे शहरातील राजकीय हालचालींना वेग आलाय. महानगरपालिकेच्या नगरसेवक पदाची स्वप्ने उराशी बाळगणारे इच्छुक आपापल्या पक्षातील वरिष्ठ नेत्यांकडे उमेदवारीसाठी जोरदार प्रयत्न करत आहेत. मात्र पक्षातील नेते अद्यापही वेट अँड वॉचची भूमिका घेताना दिसत आहेत. यंदाच्या निवडणुकीत पहिल्यांदा चार सदस्यीय प्रभाग रचना लागू झाली आहे. मनासारखे आरक्षण न पडल्याने सर्वसाधारण गटातून अनेक जण निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याची तयारी करत आहेत. सर्व राजकीय पक्षांकडून इच्छुकांची चाचपणी सुरू झाली आहे. नगर परिषद निवडणुकांमध्ये पाहिलेल्या विचित्र आणि अनपेक्षित युती महापालिकेची पाहायला मिळणार का हे पाहणं देखील महत्वाचं आहे. दुसरीकडे प्रभागाचा आकार वाढल्याने आर्थिकदृष्ट्या सक्षम उमेदवार शोधण्याचं नवं आव्हान पक्ष नेत्यांसमोर उभं राहिलं आहे. त्यातच बंडखोरी रोखण्याचीही मोठी परीक्षा नेत्यांना द्यावी लागणार आहे. सध्याच्या आरक्षण यादीत सर्वसाधारण प्रभागांची संख्या कमी असल्यानं उमेदवारीसाठी इच्छुकांमध्ये मोठी धडपड सुरू झाली आहे. तिकीट कोणाला मिळणार याची उत्सुकता नागरिकांमध्ये वाढली आहे. एकूणच पाहिलं तर निवडणूक कार्यक्रम जाहीर होण्याआधीच कोल्हापुरात राजकीय रणभूमी तापलेली आहे. महायुती आणि महाविकास आघाडी एकत्र लढणार की स्वबळावर की पुन्हा काही अनपेक्षित युती होणार हे येणारे काही दिवसच ठरवतील.
कोल्हापूर जिल्ह्यातील सुझुकीची एकमेव डीलरशिप म्हणजे मोहिते सुझुकी. सोळा वर्षांच्या प्रदीर्घ अनुभवासोबत तुम्हाला इथे मिळेल सेल्स, सर्व्हिसेस आणि स्पेअर्स एकाच छताखाली. अठरा टक्के जीएसटी सह विविध योजनांचा लाभ घेण्यासाठी भेट द्या मोहिते सुझुकी, काळा नाका, कोल्हापूर, मोहिते सुझुकी, उद्यमनगर, कोल्हापूर आणि मोहिते सुझुकी, साने गुरुजी, कोल्हापूर. आजच आपली गाडी बुक करून दसरा आणि दिवाळीचा आनंद द्विगुणित करा.